तर एकूण एकूण आपण आज पाहिले असेल की आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण शेतीत पूर्ण पुराचे पाणी आहे, आणखीन पाण्याचा काही निचरा होत नाही. पाणी ते निचरा होण्यासाठी आता आठ दिवस लागतात, किती दिवस लागतात काय माहीत नाही. आणखीन आजपासून मुसळधार पाऊस चालू झालेला आहे. तर शेतकऱ्यांनी काय करा सांगा, हे आसमानी संकट असतात शेतकऱ्यावर. कारण प्रत्येकाला वाटतं हे वावर आहे पावर आहे, पण त्या वावरमध्ये किती कष्ट आहे, किती टेन्शनचं काम आहे बघा. मा शेतकरी काय पैसे जमिनीत आपलं पुरतो आणि त्याचं ते हे ऊसामार्फत वगैरे त्याचे कधी भाव मिळणार काय मिळणार त्याचं काय माहीत नाही. शाश्वत नसते असून आसमान आसमानी संकट असतात शेतकऱ्यावर कोसळलेली. तर पुराचं पाणी कधी निसरा होणार आणि कधी जाणार. ऑलरेडी आता आठ दिवस जर ऊसाचं ऊसामध्ये पाणी राहिलं तर आठ दिवसात ते ऑलरेडी ऊस कुजणार, त्याचा पाला सध्या तर आता पिवळा पडायला आहे. तर आपले मित्र आहेत ते सांगतील म्हणजे शेतकऱ्यांनी आता काय करायचं, म्हणजे सरकारने शेतकऱ्यासाठी काय करायचं सांगा. तर दोन मिनटं तुम्ही सांगा जरा काय म्हणजे तुमच्या भाषेत सरकारला काय निवेदन द्यायला तुम्ही.
शेतकऱ्यांनी लवकरात लवकर पंचनामे करून शेतीचे सर्व पंचनामे करून शेती विमा लवकरात लवकर लागू करावा आणि जे काही मोबदला आहे ते शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळावी हीच शेत सरकारकडं मागणी आहे सर्व शेतकऱ्यांची.
शेती विमा हां, तर आपले मित्र आहेत अजित उबाळे म्हणून, तर यांची यांनी मनातील भावना सांगितलेल्या आहेत. कारण सध्या परिस्थिती नाही, कारण सरकारनं शेतकऱ्याला सावरायला पाहिजे. तर कोणी सरकारी अधिकारी वगैरे असेल तर आमचा व्हिडिओ पाहिला तर तुम्ही याच्यावर विचार करावा, शेतकऱ्यासाठी लवकरात लवकर उपाय करा, म्हणजे उपाययोजना लवकरात लवकर यांच्यासाठी पीक विमा असेल ते तुम्ही ते चालू करावं, शेतकऱ्याला तुम्ही आर्थिक मदत करा.
नमस्कार, मी Haridas Pawar. पूर उतरल्यानंतर काय परिस्थिती शेताची झाली आहे याच्याबद्दल आज व्हिडिओ करणार आहे. तरी आपले मित्र आहेत अजित बाकले, काय अजित बाकले काय उबाळे उबाळे अजित उबाळे आहेत. तर तुम्हाला मी बाहेरचं दाखवतो. पुराचे पाणी शेतात गेल्यानंतर शेती पिकाचे किती नुकसान झालेले आहे तर मी तुम्हाला दाखवतो किती. आता मी आम्ही चाललो कोल्हापूर रोडला, पूर गेल्यानंतर काय स्थिती असते शेताची त्याच्याबद्दलचा व्हिडिओ आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन असेल तर Haridas Pawar YouTube channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
पाहू शकता पूर्ण ऊसात पुराचे पाणी आणखीनही आहे, त्याच्यामुळे ऊस हा लवकरच खराब होण्याची शक्यता आहे या पाण्यामुळे. कारण ऑलरेडी आता ऊसाचा पाला तर पिवळा पडायला सुरुवात झालेली आहे. हळूहळू पाण्याचा निचरा जर नाही लवकरात लवकर झाला तर पाण्यामुळे ऊस जागेवर कुजण्याच्या शक्यता नाकारता येणार नाही. कारण यातला निचरा झाला तरच ऊस जरा थोडाफार जगेल, नाहीतर पाणी जर लवकर त्यातलं आटले नाही किंवा पाण्याला निचरा नाही झाला तर हाच ऊस जागेवर खराब होईल, जागेवर जळून जाईल. तरी याची लवकरात लवकर शासनाने दखल घ्यावी शेतकऱ्याची, कारण शेतकरी जगला तरच सगळं राष्ट्र देश जगल. कारण शेतकऱ्याला देशाचा आर्थिक कणा म्हणतात, हे काही वावगं नाही. तर आपण पाहू शकता येथे एक का कारखाना आहे, दगडी कारखाना, तुळशी वृंदावन ते इथं बनवतात. तर त्या कारखान्यासुद्धा नुकसान झाले, कारखान्यासुद्धा पाहू शकता ज्या मशिनरी असू दे, त्यांचं गोडाऊन असू दे, त्यांचं ऑफिस असू दे, सगळीकडे पुराचे पाण्यानं अक्षरशः किती मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे आणि हे पूर्ण पूर्ण जे जेवढा एरिया आहे ना पूर्ण शेतीचा, त्या पूर्ण शेती पिकामध्ये पुराचे पाणी आहे. आता आठ दिवस होऊन गेले तरी हे पाणी आहे आणि आणखीन पुढे जर आठ दिवस राहिले तर कसा ऊस जग जगन सांगा. पाहू शकता आपण किती मोठ्या प्रमाणात पाणी पहा, पूर्ण ऊस बुडाला आहे. पाणी त्याच्या ऊसाची पिवळी पडायला आली आहेत. ऊस हा पूर्णपणे कुजण्याच्या मार्गावर आहे. वास तर अतिशय घाण सुटलेला आहे. हा इथे आहे रोड रेडेडोह म्हणून हा एक ओढा आहे. त्या ओढ्याला इथंच ओढ्याला का स्पीड, इथं स्पीड पाण्याला भरपूर असतो आणि ती स्पीडमुळे त्या पाण्याच्या प्रवाहामुळे इथली जमीनसुद्धा थोडी उकरून अशी शेतीमध्ये वाहून गेलेली आहे. तर पाहू शकता पाणी चहूकडे पाणी, तुम्ही जिकडं तुमची नजर जाईल तिकडे तुम्हाला पाणीच पाणी दिसेल शेती पिकामध्ये असलेले. पाहू शकता तुम्ही कुठेही बघा, कितीही बघा, तुम्हाला पूर्ण पाणी दिसणार, पुराचे पाणी. कारण पाऊस पाऊस उगवला होता, पण काल रात्रीपासून पावसानं आणखीन जोर धरल्यामुळे पाऊस वाढला व शेतकऱ्याच्या मनात एक टेन्शन म्हणजे धा धाकधूक व्हायला लागलं. कारण पाणी आता तर पाऊस उगवला होता आणि आणखीन अजून पाऊस चालल्यानंतर पाण्याचा शेतीमधील पाण्याचा निचरा कधी होणार व शेती कधी सुकणार, ऊस कसा जगेल याचे शेतकऱ्यांना सर्व शेतकरी काळजीत पडलेले आहेत. तर सरकारने लवकर याच्यावर ठोस काय तर पर्याय काढला पाहिजे व पीक विमा शा शेतकऱ्यांचे भरायला चालू केले पाहिजे. आपले हेक्टरी असू दे, एकरी असू दे, व शेतकऱ्याला याचा मोबदला लवकर लवकर शासनाने द्यायला पाहिजे. तुम्ही कुठला कोल्हापूर जिल्हा असू दे, सांगली जिल्हा जिल्हा असू दे, ह्या जिल्ह्याला पुराचा प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी पावसाळ्यात त्या जिल्हा दोन्ही जिल्ह्याला पुराचा मोठा भयंकर फटका बसतो. तर ट्रॅफिक जाम झालेले आहे, कारण त्या रोडच्या साईड साईड पट्ट्याचे काम चालू असल्यामुळे ट्रॅफिक इथे जाम आहे. रेडेडोहपासून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुलापर्यंत तर हे रोडचे काम चालू असल्यामुळे ट्रॅफिक थोडे जाम आहे. पाहू शकता व्हिडिओ थोडा मोठा होईल, परंतु आपण शेवटपर्यंत पहा, कारण पाऊस तर गेला, पूर तर ओसरला, परंतु शेतकऱ्याचे व्हिडिओ तर भरपूर असतात पुराचे, परंतु आपला व्हिडिओ काय वेगळा आहे. आज हे पाहू शकता बलाढ्य मोठे झाड कोसळले आहे पुराच्या पाण्याने, वडाचे झाड आहे. पूर ओसरल्यानंतर शेतीचे काय, शेतकऱ्याचे काय, हे कोण दाखवणार? म्हणून त्याला म्हणलं शेत शेतकऱ्यासाठी आपण थोडासा एक व्हिडिओ बनवूया म्हटलं. पाहू शकता एवढ्याच्या मोठ्या प्रमाणात शेती जर पाणी असेल तर कसा शेतकरी उभा राहायचा, कसा शेतकरी वरती याचा सांगा. पाहू शकता आपण पाण्यावर शेती शेतीची काळी शेती वाहून गेलेली आहे. शेतामध्ये प्रचंड मोठे मोठे येऊन दगड येऊन पडलेले आहे शेतीमध्ये. पहा किती मोठ्या प्रमाणात रोड सुद्धा उकळले. ही साईडचा जे तुम्हाला साईड पट्टी दिसते ना, त्याचं रोड सध्याचं काम चालू आहे, शासनाने चालू केलेलं आहे, कारण पावसामुळे हा रोड उकळलेला गेलेला आहे, त्याच्यामुळे हे ट्रॉफिक पूर्ण जाम झालेले आहे. पूर्ण गाड्या शिस्तात अशा चाललेल्या आहेत.
पहा, हा रेडेडोचा मेन धारा आहे. इथं पाण्याला स्पीड असतो. हे पाहू शकता, आता ट्रॅफिक थोडे थोडे खुले व्हायला आले, कारण इथं आहे पहा जे सी बी, इथं काम सध्या काम चालू आहे साईड पट्टीची रोडची हायवे. हा रत्नागिरी कोल्हापूर नॅशनल हायवे आहे हा. तर पुढे लागणारे हे गाव आंबेवाडी. आंबेवाडीतून एक रोड आहे, तिथून आंबेवाडीतून डायरेक्ट चिखली प्रयागला तुम्हाला जाऊन जाता येऊ शकते. तर पहा, हे गाव आलेले आहे आंबेवाडी. तर या दोन्ही गावाला प्रत्येक वर्षी पुराचा मोठ्या प्रमाणात फटका बसतो. तर याच्यावर शासनाने कायमस्वरूपी काय तर तोडगा पाडा पाहिजे. माझ्या तर दृष्टीने एक याला तोडा एक एकच तोडगा आहे की माननीय श्री आपले देशाचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी साहेब यांनी सांगितले होते, नदी जोड प्रकल्प हा एकमेव सध्या पर्याय राहिलेला आहे शिल्लक. नदी जोड प्रकल्प जोपर्यंत पूर्ण होत नाही, पहा किती गावाचे नुकसान आहे. प्रत्येक वर्षी पूर येणार, माणसं घरं सोडून जाणार, आल्यानंतर साफसफाई करणार, त्यात त्यांचा महिना दोन महिने जातात. याच्यामुळं का काय होते, पुराच्या पाणी जास्त दिवस त्या घरात असल्यामुळे चांगल्या चांगल्या घराची पडझड होते. असे कित्येक एरिया पूर्ण घाण झालेला आहे पुराच्या पाण्यामुळे. पूर्ण प पुराच्या पाण्यामुळे सगळं घर लाल वगैरे सगळं गाळ येऊन बसलेलं आहे घरात. तर शेतकऱ्याचा शासनाने ही नदीजोड प्रकल्प पूर्ण केल्यानंतर का नाही म्हणजे यांचा पुराचं म्हणजे काही टेन्शन येणार नाही. म्हणजे पूर हा काय विषय राहणारच नाही कोल्हापूर सांगली जिल्ह्यासाठी. पाहू शकता किती मोठ्या प्रपंच मोठ्या प्रचंड प्रमाणात पूर्ण जिकडे जाईल तिकडे ऊस, कारण जास्त कोल्हापूर जिल्ह्यात पीक असेल तर ऊस पीकच घेतले जाते. कोल्हापूर जिल्ह्यात जास्त करून ऊसाचं पीक असते. आणि यात जर असे जर न निसर्ग करायला शेतकऱ्याबरोबर तर काय करा सांगा. महिना महिना जर पंधरा पंधरा महिना महिना दिवस जर शेतीतलं पाण्याचा निचरा जर नाही झाला तर काय करणार शेतकरी बांधव. तरी शासनाने लवकरात लवकर याची दखल घ्यायला पाहिजे व नदीजोड प्रकल्प आहे ना, ते नदीजोड प्रकल्प पूर्ण करायला पाहिजे. कारण एकदा पूर आला की काय होतं विचार करा. डोळ्यादेखत पूर गेल्यावर वर्षभर राबून उभं केलेलं हिरवं सोनं पीक पूर्णपणे बर्बाद झालेलं असतं. पाऊस गेल्यावर पूर ओसरल्यावर बळीराजाचे डबडबले डोळे मात्र अश्रूच्या पुरात न्हावून गेलेले असतात. काय व्यथा असते ते फक्त त्यांच्याच काळजाला माहीत असतं. अगोदरच शेतमालाला किमान आधारभूत किंमत मिळत न नाही, पिकाला येणारा खर्चही निघत नाही आणि दरवर्षी कोल्हापूर आणि सांगली परिसर पुराच्या तडाख्यात सापडतोय. सलाम त्रिवार सलाम या माझ्या कष्टकरी बळीराजा. एवढे फटके दरवर्षी बसूनही तो अजूनही उभा राहतो नवं पीक उभारणीसाठी. खरंच खरंच बघा, खरंच जीवनात कितीही संकट आली तर जीवन जगण्याचं सामर्थ्य कसं जीवन जगावं, जीवनात निराश न होता उमेदीने कसं जगायचं हे माझ्या कोल्हापूर सांगलीच्या शेतकरी सांगू शकेल.
कारण पुराचा विषय होऊन जातोय, पण पूर गेल्यानंतर जी शेतकऱ्याची जी व्यथा तो कोणालाही सांगू शकत नाही. पोराच्या प- पोटच्या पोराप्रमाणे सांभाळलेलं पीक असं पाण्यात गेलेलं बघून जीवाची काय घालमेल होते हे आम्हा शेत शेतकऱ्यांना माहीत आहे, कारण त्या पिकावर त्याचं पुढचं आर्थिक वर्ष अवलंबून असतं. तर पहा किती मोठ्या प्रमाणात पुराचे पाणी आपल्या ऊस पिका शेतीमध्ये आहे. तर शासनाने याची लवकरात लवकर दखल घेऊन शा शेतकऱ्यासाठी पीक विमा लवकरात लवकर चालू करावे कोल्हापूर सांगली या शेतकऱ्यांसाठी, कारण इकडे प पावसाच्या पाण्याने प्रचंड मोठे नुकसान झाले आहे शेतकऱ्याचे. व्हिडिओ आपला भरपूर मोठा आहे, तरी तुम्ही पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कसा वाटला ते पण आम्हाला कमेंटद्वारे सांगा. नवीन असाल तर Haridas Pawar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपल्याला असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायलाच मिळतील. आता इथून पुढे शासकीय शासनाच्या जे योजना असतात त्याच्याबद्दल आपले व्हिडिओ इथून पुढे राहायचं, कारण सध्या पुराचे सध्याचे व्हिडिओ आपल्याकडे अपलोड केलेले आहे आठ दिवस लगातार. तर इथं पुढे शासकीय जे स्कीम असतात, शासनाच्या काढलेल्या योजना ज्या असतील, इथून इथून पुढे तुम्हाला असले आपल्या चॅनलवर व्हिडिओ बघायला मिळतील शासना स्कीमची. तर पाहू शकता हा आहे आपला छत्रपती शिवाजीचं शिवाजी महाराज पूल. ही पंचगंगा नदी किती डोलाने वाहते पहा, प्रचंड असं पात्र आहे भरलेले पुराच्या पाण्याने. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे सांगा व नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आंबेवाडी. पाणी ढेगा अजून का नाही शेतात? होय, लय घाण झाले पावसानं.
दुकानं सुद्धा उघडलेलं नाही, दुकानं सुद्धा उघडलेलं नाही.
हा, आंबेवाडी चिखली रोड. काय हो, शेतीची सगळी वाट लागत असेल ना, आहे ना?
रेडेडो खड्डा खड्डा येते
वाघाने उकरून टाकलं तुम्ही.
टोकलं होय. रोड उकरणं लय गुन्हा आहे मोठा हो.
हा.
रोड नॅशनल हायवे उकरणं गुन्हा आहे ना मोठा. हा कधी पाणी आटायचं हो हे? हा कसलं पाणी आहे रानात अजून?
हा.
जिकडं जाईल तिकडं पाणीच पाणी.